तथागत गौतम बुद्ध. नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी अशा कीर्तनाच्या माध्यमातून जगामध्ये ज्ञानाचा दीप प्रज्वलित करणारे संत नामदेव महाराज. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाची सहस्रे यज्ञ करू अशी शब्दामध्ये शब्दांची महिमा सांगणारे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज. स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले. ज्या मातेने या महाराष्ट्राच्या मातीला एक नव्हे दोन दोन छत्रपती बहाल केले अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. पारतंत्र्याच्या नगरीत देखील स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प मातेच्या चरणावरती अर्पण करणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले. एका हातात तलवार घेऊन परकीय सैन्य परतून लावणारे आणि दुसऱ्या हातामध्ये लेखणी घेऊन वयाच्या 14व्या वर्षी अस्खलितपणे संस्कृतमधून जागतिक कीर्तीचा ग्रंथ निर्माण करणारे, बुधभूषण सारखा ग्रंथ निर्माण करणारे छत्रपती संभाजीराजे. ज्या महापुरुषांनी या देशाला संविधानच नाही दिले तर तमाम बहुजन समाजाला जगण्याचं बळ दिले असे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जेव्हा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विस्मरणात गेला होता, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी विस्मरणात गेली होती, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून शोधून काढून शिवजयंती साजरी करणारे महात्मा फुले. पहिल्या विद्येच्या खरीखुरी देवता सावित्रीमाई फुले, अहिल्यादेवी होळकर, तसेच या महाराष्ट्राच्या मातीसाठी आपल्या जीवनाचा क्षण न क्षण वेचणाऱ्या तमाम महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय राऊत सर, तसेच इथे बसलेल्या माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो. 1 ऑगस्ट सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका आणि वाळवा तालुक्यातील वाटेगाव, छोटंसं गाव. या गावाच्या गावकुसाच्या बाहेर 8 ते 10 निवडुंगाची झाडं, निवडुंगाच्या तिथेच 8 ते 10 अशी घरं मातंग समाजाची. त्यातील एक घर होतं भाऊ सिदोजी साठे यांचं. 1 August 1920 दुपारची वेळ आणि भाऊ सिदोजी साठे यांच्या घरी त्यांच्या पत्नी वालुबाई साठे यांना पुत्ररत्न प्राप्ती झाली, मुलगा जन्माला आला. भाऊंना प्रश्न पडला, घरी मुलगा जन्माला आलाय पण त्याला बाळगुटी पाजायला पैसेच नाहीये, आता काय करायचं? भाऊ बाहेर बसलेले. 6 वाजले, 7 वाजले.
8 वाजले. सायंकाळी 8 वाजता घोड्याच्या टापांचा आवाज आला आणि तो आवाज जवळजवळ येत घराच्या बाहेर येऊन थांबला. भाऊ म्हटले, एवढ्या उशिरा कोण आलंय? भाऊनी बाहेर जाऊन बघितलं तर फकीरा नावाचा क्रांतिकारक इंग्रजांचा खजिना लुटून आला होता. भाऊंनी विचारलं, अरे फकीरा, एवढ्या उशिरा कुठून आलास? फकीरांनी सांगितलं, आत्ताच क्रांतिकारक इंग्रजांचा खजिना लुटून आलोय बघ. भाऊंनी त्याला आतमध्ये बोलवलं. आतमध्ये आल्यावर फकीरांना विचारलं, अरे माझी भाऊ, माझी बहीण कुठे दिसत नाही? मग भाऊंनी सांगितलं की बघ, तुला भाचा जन्माला आलाय, तुझ्या बहिणीने एका मुलाला जन्म दिला आहे, पण त्याला बाळगुटी पाजायला फ्रेशच नाहीये. फकीराने काय करावं? फकीराने आपल्या पिशवीमध्ये हात घातला आणि ओंजळ भरून इंग्रजांनी लुटलेल्या खजिन्यातील ओंजळ भरून वालूबाईच्या पदरात टाकली आणि भाऊला सांगितलं, भाऊ, क्रांतीचा पैसा आहे बघ, या क्रांतीच्या पैशाने तुझ्या मुलाला बाळगुटी पाज, मुलगा क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते शब्द खरे ठरले. पुढे जाऊन अण्णाभाऊंनी क्रांती करून दाखवली. तो मुलगा त्या परिवारामध्ये जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं नाव त्याला देण्यात आलं. तुकाराम या नावाने तो त्या परिवारात वाढायला लागला आणि घरातील भावंड त्याला अण्णा म्हणायची, म्हणून पुढे तेच नाव जगविख्यात झालं. अण्णा शाळेत गेले. दुसऱ्या दिवशी शाळेत गेले. पहिल्या दिवशी शिकवलं, दुसऱ्या दिवशी त्यांना लिहिता आलं नाही. लिहिता आलं नाही म्हणून गुरुजींनी मारलं आणि अण्णाभाऊंनी तिथेच पाटी सोडली आणि शाळेला रामराम ठोकला. वडिलांसोबत मुंबईला आले. मुंबईला आल्यावर प्रश्न विचारला वडिलांना, दादा, ही गावाकडची माणसं आम्हाला वरची खालची वागणूक देऊन आपल्याला अशी वागणूक देऊन वागवतात, मुंबईचे साहेबही असेच आहेत का रे? वडील म्हणाले, नाही तुकारामा, मुंबईचा साहेब म्हणजे चांगला माणूस, तो आपल्याला अशी वाईट वंगाळ वागणूक देत नाही. पण बाळा तुकारामा, आपणच आपली पायरी ओळखून वागावं रे. अण्णाभाऊंनी विचारलं, आपली पायरी? म्हणे हो, आपण खालच्या पायरीची माणसं. अण्णाभाऊ साठे म्हटले, दादा, खालच्या पायरीवर पाय ठेवल्याशिवाय वरच्या पायरीवर चढता येत नाही. या लोकांना सांगावं. वडील म्हटले, बाळा तुकारामा, बोलतोस खूप तू, पण तुला लिहिता येतं का? तुला बोलता येतं, तुला लिहिता येत नाही. अण्णाभाऊ म्हटले, दादा, मी लिहत की. आणि अण्णाभाऊंनी लिहून दाखवलं. अण्णाभाऊंनी मुंबईतून जेव्हा गिरणी कामगार म्हणून काम करत होते, रूममधून निघायचं, रस्त्याच्या दुतर्फाची दुकानं होती, त्याच्यावरल्या पाट्या वाचायच्या आणि वरची अक्षरं जुळवता जुळवता लिहायला सुरुवात केली. लिखाण सुरू झालं. दुसरे महायुद्ध सुरू झालेले. महायुद्धाच्या बातम्या पेपरमध्ये वाचायला लागल्या, त्या डोक्यामध्ये फिरायला लागल्या. अण्णाभाऊंनी ठरवलं आता पोवाडा लिहायचा. पोवाडा लिहायचं वय वर्ष आहे 17. लिहायला पेन नाही, पेपर नाही. गिरणी कामगार म्हणून एक सुताची पावती मिळायची, त्याच्या मागच्या बाजूला कोरी जागा होती, त्याच्यावर पेन्सिलनी लिहायचं. अशा खूप साऱ्या पावत्या जमवायच्या, घरी जायचं आणि कागदावरती तो पोवाडा लिहून काढायचा. अशा प्रकारे पोवाडा लिहिला. पण कुणी एरा गैऱ्याचा नाही. रशियातील स्टॅलिनग्राड नावाचं जे शहर आहे, औद्योगिक शहर, जेथे स्टॅलिनग्राडची लढाई झाली, जिथे हिटलरच्या फौजांना लगाम घातला गेला, त्या स्टॅलिनग्राडवरती अण्णाभाऊंनी पोवाडा लिहिला. अभिमानाची गोष्ट ही का हा पोवाडा रशियातील राष्ट्रपतींपर्यंत जाऊन पोहोचला आणि जगातील 27 भाषांमध्ये भाषांतरित झाला. वय वर्ष आहे 17. माणसं वयाने मोठी होत नाही, माणसं कर्तृत्वाने मोठी होतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सुरुवात केली, वय होतं वय वर्ष 16. संभाजी महाराजांनी संस्कृत बुधभूषण ग्रंथ लिहिला, वय होतं वय वर्ष 14. बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीची सुरुवात केली, वय वर्ष होतं 22. महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली, वय वर्ष होतं 21. माणसं वयाने मोठी होत नाही, माणसं कर्तृत्वाने मोठी होतात. मग आमची मुलं काय करताय? वय वर्ष 17, 28 काय करताय? आमचे सण कोणते? आम्ही डीजे समोर नाचतोय, आम्ही 31ची पार्टी करतोय. आमचे सण कोणते असायला हवे? 19 फेब्रुवारी, 14 एप्रिल, 3 जानेवारी, 12 जानेवारी. अण्णाभाऊ साठे जेव्हा रशियामध्ये पोहोचले, वय वर्ष 28 होतो, तेव्हा त्यांना विचारण्यात आलं, त्यांचं त्यांचं जंगी स्वागत झालं, जेवढं आजच्या माणसाचं होणार नाही एवढं स्वागत तिथे झालं. त्यांना प्रश्न पडला की मी ज्या देशात जन्माला आलोय त्या देशात मला बोलता येऊ नये अशी व्यवस्था निर्माण केली आणि का असं का झालं? कारण आम्ही वाटून घेतलं, आम्ही धर्म वाटले, आम्ही प्रांत वाटले, आम्ही भाषा वाटले, एवढं जाऊन पुढे आम्ही महापुरुष वाटले आणि आम्ही रंग देखील वाटले. छत्रपती शिवाजी महाराजांचे ठीक आहे, मी माझ्या वाणीला एकच विचारात विराम देते. वेळही खूप झालेला आहे. एकच विचारधारा आम्हाला जयंतीच्या दिवशी घेऊन पुढे जायची आहे की त्यातून काहीतरी घ्यायचंय, एक आम्हाला वाचन तरी करायचंय किंवा आमचा जो मेन अभ्यास आहे तो तरी करायचा आहे. इथे मी माझ्या वाणीला विराम देते. Thank you.